विरोधी पक्षनेते बोलतायत, त्यांचं भाषण महाराष्ट्र ऐकतोय आणि तुम्ही बंद पाडताय.
काय काय बोललं पाहिजे?
विरोधी पक्षनेत्यांचं भाषण बंद पाडतायत.
आम्हाला काय तुम्ही लाथाडताय काय?
बरं मी आता बोलू? बरं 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 आता प्रवीणजी दरेकर,
किमान ज्यांनी अर्थसंकल्प मांडला त्या केसरकरांना बोलवा, राज्यमंत्री त्यांच्याकडे नाहीच आहेत,
सभापती महोदय, सुधीर भाऊ स्वतः या ठिकाणी आहेत आणि सुधीर भाऊ अर्थसंकल्पावर
इथे कोणी बसलेलं नाहीये. आणि किती अन्याय करणार सुधीर भाऊंवरती, किती अन्याय करणार?
तुम्ही दोघे गप्प बसा आधी, शांत बसा. नाही
परब साहेब, परब साहेब, परब साहेब, सभापती महोदय, परब साहेब, सभापती महोदय, सभा
बोला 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 बोला. प्रवीण दरेकर साहेब बोला.
सभापती महोदय, परब साहेब, परब साहेब, परब साहेब, अत्यंत उत्तम पद्धतीनं विरोधी पक्षनेत्यांचं भाषण सुरू असताना, चांगली लिंक लागली असताना आपण मध्येच त्या ठिकाणी आलेला आहात.
शांत बसा. दरेकर साहेब बोलतायत, दरेकर साहेब बोलतायत, थांबा. दटके साहेब बसा.
एक मिनिट परब साहेब, आपल्याला विरोधी पक्षनेत्यांचं भाषण पूर्ण होऊ नये असं वाटतंय का? की आपल्याला विरोधी पक्षनेत्यावर बसायचं आहे त्या खुर्चीवर?
दटके साहेब बसा.
सभापती महोदय, सुधीर भाऊ स्वतः या ठिकाणी आहेत आणि सुधीर भाऊ अर्थसंकल्पावर जर दुसरे एखादे मंत्री असते, परब साहेब, सुधीर भाऊ एक जबाबदार मंत्री आहेत, अर्थमंत्री म्हणून ते राहिलेले आहेत, त्याच्यामुळे ते इक्विव्हॅलंट त्या ठिकाणी आहेत असं आपण मानायला हरकत नाही. आणि त्याच्यामुळे परब साहेब, तुम्ही विरोधी पक्षनेत्यांचं का असं करताय मला सांगा. नाही नाही, आम्ही अरे विरोधी पक्षनेते बोलतायत, त्यांचं भाषण महाराष्ट्र ऐकतोय आणि तुम्ही बंद पाडताय.
काय काय बोललं पाहिजे?
विरोधी पक्षनेत्यांचं भाषण बंद पाडतायत. आम्हाला काय प्रॉब्लेम नाही, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही.
सन्मान्य परब साहेब, सन्मान्य परब साहेब.
सभागृहाची प्रथा, परंपरा, इतिहास असा आहे, बाकीच्या कुठल्याही सदस्यांचा असेल आम्ही एक वेळ समजू शकतो, परंतु या या ज्या संविधानिक पदाचा पदावरून ज्या वेळेला विरोधी पक्ष बोलतो त्या महाराष्ट्रातल्या असंख्य जनतेचा तो आवाज असतो आणि त्याचं भाषण ज्या वेळेला चालू असतं इथे कोणी बसलेलं नाहीये. आणि किती अन्याय करणार सुधीर भाऊंवरती, किती अन्याय करणार? म्हणजे ज्यांनी इतके वर्ष या देशा या राज्याची वित्त संस्था सांभाळली त्यांना तुम्ही नुसतं ऐकायला बसवलंय, याला काय अर्थ आहे?
बरं तुमचं झालं का?
आमचा माझी हरकत आहे, आपण रुलिंग द्यावं. माझी हरकत आहे की या अशा पद्धतीने सभागृह चालू शकतं का? किमान ज्यांनी अर्थसंकल्प मांडला त्या केसरकरांना बोलवा, राज्यमंत्री त्यांच्याकडे नाहीच आहेत, त्याच्यामुळे कोणाला राज्यमंत्री पदाचे जे डोळे लावून बसले ते त्यांना काही मिळालेलं नाहीये, राज्यमंत्री नाहीये. कॅबिनेट असली असती कमीत कमी विनंती केली असती की आज कॅबिनेट आहे, आम्हाला कॅबिनेट पुरता थोडीशी तुम्ही सवलत द्यावी, दुसरे आम्ही कोणाला तरी बसवतो, आम्ही मान्य केलं. आम्हाला काय तुम्ही लाथाडताय काय?
बरं मी आता बोलू? बरं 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 आता प्रवीणजी दरेकर, माझ्या माहितीप्रमाणे मी चेक करून घेते, पण दोन वाजता कॅबिनेट आहे दोन वाजता कॅबिनेट. नाही नाही, तुम्ही असं आर्ग्युमेंट नका करू. तुम्ही खाली बसा बरं. तुम्ही दरेकर, मला तुमचा मुद्दा मी सगळं आतून ऐकलेलं आहे काय झालं ते. हे पहा, मी सन्माननीय केसरकर साहेबांशी या विषयावर चर्चा केली होती. कालच बजेट सुरू करायला पाहिजे होतं, पण त्यांचा पण बिझनेस बऱ्याच वेळेला होता. दरेकरजी, मला थोडं कॉन्सन्ट्रेट करू द्यावं. तुम्ही सगळेजण एका जागी बसून, तुम्ही दोघे गप्प बसा आधी, शांत बसा. नाही सारखं खाली बसून ओरडायचं नाही दोघांनी एकमेकावरती. शांत राहा. तुम्हाला काय असं वाटतंय की माझा आवाज मी चढवू शकत नाही? नाही, मग शांत राहा. हे पहा, मी केसरकर साहेबांशी बोलले होते. अजितदादांना तर शक्य नाही येणं, उपमुख्यमंत्री आहेत ते. दुसरे सुधीर भाऊ असे छोट्या छोट्या गोष्टींमुळे डिस्टर्ब होणारा नेताच नाहीये, पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे मला केसरकर साहेबांनी विनंती केली होती की मला शक्य नसलं तरी सुद्धा मी नोट्स घेऊन प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर देतो. आणि परब साहेब, आपण अनेक सरकार इथे पाहिलेली आहेत, अशा वेळेला प्रत्येक वेळेला अर्थमंत्री अगदी बसतात ऐकायला असं शक्य होत नाही. त्यामुळे माझं म्हणणं असं की एकमेकाला आपण सहकार्य करत असतो, त्याच्यामध्ये.